Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने सण उत्सव निर्विघ्नपणे पार पडावे याकरिता लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कासार शिरसी पोलीस स्टेशनचे API Riyaz Shaikh यांनी कासार शिरसी येथे कासार शिरसी परिसरात पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी रूट मार्च काढण्यात आले व तसेच लातूर जिल्ह्यात व कासार शिरसी परिसरात रामनवमी व रमजान ईद व इतर सण उत्सव साजरे करण्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांच्या निर्देशानुसार लातूर जिल्ह्यातील अनेक पोलीस ठाणे हद्दीत ग्रामभेटीचे आयोजन करण्यात आले व सदरच्या ग्रामभेटीमध्ये ठाणे प्रभारी अधिकारी व बीट अंमलदार अनेक गावात बैठका घेऊन गावकऱ्यांशी संवाद साधून सण उत्सव अतिशय उत्साही वातावरणात व निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.